कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आता नगरपालिकेचं इलेक्शन, आपल्याला भुसावळाची कायापलट करायची आहे, तर लोकप्रतिनिधी निवडताना अशा व्यक्तीला निवडा की जे तुमचं काम करतील, त्या काम करण्यासाठी सक्षम होतील, पाठपुरावा करून ते कामं करतील. महिला बऱ्याच वेळा नको त्या गोष्टीला बळी पडतात. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून महिलांनी बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरले आणि कोणी हजार दिले, कोणी पंधराशे दिले, कोणी दोन हजार दिले. आणि फसवणुकीला बळी न पडता या योजनांची माहिती तुम्हाला मिळून गेला पाहिजे. उपस्थित आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अनिताताई पाटील काकू, सपकाळे काकू, प्रीतीताई, आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या परिचयाच्या असलेल्या मीनाताई, भारतीय जनता पार्टीचे सगळे नगरसेवक, सगळे कार्यकर्ते आणि इथे उपस्थित माझे सगळ्या माता भगिनींनो, आज अतिशय म्हणजे महिला तुम्ही जितक्या ज्या कार्यक्रमाची वाट बघत होत्या, आज तो दिवस आलेला आहे. आणि आज भांड्याचा संच, म्हणजे आम्ही नेहमी सांगतो की आम्हाला महिला दरवेळीला विचारायचे की ताई भांडे कधी मिळणार आहे, भांड्याचं वाटप कधी होणार आहे, ही ही योजना ती होती, आम्ही फॉर्म भरले, आता त्याची पुढची आम्ही नेहमी सांगायचो की मिळेल. एक टप्पा झालेला होता, लोकसभेचे इलेक्शन होतं, आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर विधानसभेचे होते, आचारसंहिता लागली आणि त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. पण आम्ही सांग-, सांगत होतो की नाही यावेळीस होणारच आहे. पण खूप उत्सुकता होती महिलांना अति, म्हणजे कधी होईल कधी होईल. पण आज त्या सगळ्या गोष्टींचा सगळ्यांचा जो पाठपुरावा होता, मंत्री साहेब असो, आपले सगळे लोकप्रतिनिधी, आपले सगळे नगरसेवक, सगळ्या नगरसेविका यांच्या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आज सगळ्यांना प्रत्यक्षात भांडे वाटपाचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. खरोखर तर ही योजना बांधकाम कामगार महिला यांच्यासाठी होती, पण प्रत्येकाने या याच्यामध्ये लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक महिलेला शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा यासाठी लोकप्रतिनिधी आपल्या परीने कार्य करत आहेत.
मी नेहमी महिलांना सांगते, या काय कुठली पण योजना असो, महिला बऱ्याच वेळा नको त्या गोष्टीला बळी पडतात. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून महिलांनी बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरले आणि कोणी हजार दिले, कोणी पंधराशे दिले, कोणी दोन हजार दिले. आम्ही नेहमी सांगायचो की भांडे हा जे योजनाचा लाभ आहे तुमच्यापर्यंत होईल, तुम्हाला मिळेल, पण तुमच्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहे किंवा जी जबाबदार व्यक्ती आहे त्यांच्याकडून तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा किंवा त्यांच्याकडनं ती पूर्ण माहिती घ्यावी. पण तसं न करता बऱ्याच जणांनी त्याचा फायदाही उचलण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही नेहमी सांगत असतो की ह्या योजना म्हणजे कुठली शासकीय योजना आहे त्याचा लाभ मी कशा पद्धतीने मिळवू शकते याची संपूर्ण माहिती आपल्याला मोबाईलच्या द्वारे मिळू शकते किंवा आपले लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते असतात तर त्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या योजनांची माहिती मिळते. आणि आपलं शासन म्हणजे राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, आपला पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्ष हा असा एक पक्ष आहे की समाजातील प्रत्येक स्तरांसाठी काम करणारा, त्या प्रत्येक स्तरातील लोकांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लाभ मिळवून देणारा पक्ष म्हणजे आपला भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. आणि या पक्षाच्या माध्यमातून महिलांसाठी म्हणजे मी नेहमी सांगते की महिलांसाठी इतक्या वेगवेगळ्या योजना आहे की आपल्या भारत देशातील महिला ही सक्षम झाली पाहिजे. राज्यात राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, दोघांच्या माध्यमातून महिलां महिलांच्या उन्नती आणि प्रगतीसाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात, तुमच्यापर्यंत आणल्या जातात. तर या योजनांची माहिती तुम्ही सगळ्यांनी मोबाईलद्वारे मिळवून घेणे किंवा आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून मिळवून गेला आणि कुठल्याही फसवणुकीला बळी न पडता या योजनांची माहिती तुम्हाला मिळवून घ्यायला पाहिजे. आता इथे तुम्हाला एक कार्ड मिळणार आहे, मिळाला असेल कदाचित. त्या कार्डचं महत्व काय कदाचित दादांनी तुम्हाला आधीच सांगितलेलं असेल. तर हे जे कार्ड आहे तुम्हाला येणाऱ्या पुढील काळामध्ये खूप उपयोगी असणार आहे. जसं तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड सांभाळून ठेवता तसं हे कार्ड देखील आता सांभाळून ठेवा. योजनांची माहिती तुम्हाला पुढे मिळेल. या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला मुलींचं शिक्षण, मुलींचं लग्न किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असले त्याच्यामध्ये किंवा इतर योजनांची लाभ देखील तुम्हाला या कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हा जो कार्ड आहे तो सांभाळून ठेवा. येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्या पक्षाकडे किंवा आपल्या शासनाकडे ज्या काही लोककल्याणाच्या योजना आहेत त्याची माहिती आपले लोकप्रतिनिधी आपल्याला देतीलच. फक्त थोडंसं थांबण्याची गरज आहे, थोडंसं पेशन्स ठेवण्याची गरज आहे. आज ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येक भागामध्ये आज ग्रामीण भागामध्ये पण वेगवेगळ्या प्रत्येक गावाचं नियोजन आखलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये भांडे वाटपाचा कार्यक्रम होतोय. म्हणजे फक्त सांगायपुरतं नाही आहे. म्हणजे आधी विरोधक प्रचार करत होते की आपली लाडकी बहीण योजना बंद होईल, बंद होईल, बंद झाली का? नाही ना. प्रत्येकाला पैसे मिळाले? आले ना, हप्ता आला ना, आजच आला.
युवराज भाऊंच्या वार्डातही मी तेच सांगितलं की आपला पक्ष एक असा पक्ष आहे की जी योजना आपण आणतो ती अंमलातही आणतो आणि ती सातत्याने सुरूही ठेवली जाते. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता तुमच्यासाठी जे काम करतं अशा लोकप्रतिनिधीला निवडा. युवराज भाऊंनी आताच त्यांच्या वार्डात सांगितलं की येला येथे इलेक्शन लागतील, नगरपालिकेचे इलेक्शन लागतील, बरेचसे प्रलोभन तुम्हाला दिले जातील, पण एक प्रतिनिधी निवडताना असं प्रतिनिधी निवडावा, असं सरकार, असं असं माध्यम निवडावं की जे तुमच्यासाठी तळमळीने काम करेल. बरोबर ना? आज एखादी प्रलोभन देईल आणि त्या प्रलोभनाला तुम्ही बळी पडाल आणि एखादी अशी व्यक्ती निवडून देणार जी तुमची कामच करणार नाही, बरोबर? त्याच्यापेक्षा एक असं प्रतिनिधित्व निवडावं तुमच्या माध्यमातून, कारण आपल्या प्रत्येकांकडे एक शक्ती आहे, मतदानाची शक्ती आहे, मी शक्तीच म्हणते त्याला. तुमच्याकडे ते सामर्थ्य आहे, तुम्ही कुणाला पदावर बसवू शकतात. तुमच्या माध्यमातून आज रक्षाताई असो किंवा आपल्या सावकारे साहेब असो, आज कुठल्या पदावर गेले, आज आपल्या भागातलं प्रतिनिधित्व करा, एक देशाचा स्टेट लेवलवर आहे, एक सेंट्रल लेवलला आहे, केंद्रीय मंत्री आहे रक्षाताई आणि सावकारे साहेब महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत. तुमच्यामुळे आज ते लोक त्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आता येणाऱ्या इलेक्शन मध्ये, आता नगरपालिकेचं इलेक्शन, आपल्याला भुसावळाची कायापलट करायची आहे, तर लोकप्रतिनिधी निवडताना अशा व्यक्तीला निवडा की जे तुमचं काम करतील, त्या काम करण्यासाठी सक्षम होतील, पाठपुरावा करून ते काम करतील. नक्कीच आपण महिलांनी ठरवलं तर क्रांती प्रगती घडवू शकतो. तर आपल्यामध्ये असलेली शक्ती अशा व्यक्तीला द्या, अशा व्यक्तीला मतदान करा. येणाऱ्या काळामध्ये असं एक लोकप्रतिनिधी निवडून द्या, मग ते नगराध्यक्ष असो, नगरसेविका, नगरसेवक असो, अशी व्यक्तीला निवडून दिला जी तुमच्यासाठी तळमळीने काम करेल. तर मी सगळ्या माता भगिनींना आणि इथे उपस्थित सगळ्या बंधूंचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. सतीश दादा आणि अनिताताई यांचे देखील कौतुक करते की आपल्या प्रभागातील लोकांना, म्हणजे युवराज भाऊ असो किंवा सतीश दादा असो, इतर महिला म्हणजे इतर प्रभागातील महिलांना देखील ते मदत नेहमी करतच असतात. धीरज पाटील सर आहे, बरेचसे लोक आहेत की जी इतर लोकांनाही मदत करतात, म्हणजे प्रभागापुरती मर्यादित न राहता त्यांचं काम म्हणजे सगळी सगळ्यांसाठी असतं. तर अशा लोकांचं सहकार्य आपल्याला सगळ्यांना लाभलेलं आहे. तर मी आज सगळ्यांचं मनापासून कौतुक करते, इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.